गावात गेलो होवाळी.
गावात गेलो होवाळी.
हो, हिवाळी होवाळी.
हा, गावात गेलो हिवाळी.
कुमारी.
हा हा.
हा, आणि आरडाओरड झाली.
आरडा ओरड झाली.
झाली, सगळ्या गावात कळलं.
हा.
कळला तेव्हा त्या कबाड्यात बसांग म्हणे पाणी दिली आणि बोली चाली केव्हा तर हातीक धरल्यान तेव्हा
हा. हा.
आणि रडा गेला केव्हा तर अर्ध्यार गेला तेव्हा आणि हसा गेला केव्हा तर सबन गेला तेव्हा.
याचा उत तियाच सांग उत्तर.
घे ती सांगणार चल.
हा, तू येणार नाही तर घालू किती सांगता उचलून ना.
तियाच सांग काय ता आमका नाही ना बाई. शे. सांगे अशी काय करते.
नाही होत.
त्याचा उत्तर तरी.
पहिलं सांगायचा असता.
मग
हो.
सांग मग काय ता उत्तर. उत्तर सांग पहिल्याचा.
पहिल्याचं उत्तर कसंच सांगत
शा बाई सांग.
मी काय केलं?
माधवा घेसून नाही तर मागा काय घेसून टोपली भरी शान आला
हरलू अगे हार तू चल, पण उत्तर सांग काय ता.
उत्तर सांग चल.
आणि मेले रडले काय ता सांगले ता काय?
अगो भऱ्या खुळ्या पोरग्या कासार.
कासा.
कासारव. अरे देवा,
माका बाय का नाच झाला आता.
रानात झालं.
ते बांगडे सगळे बरोबर सांगले तिच्या.
हा, वा वा वा, मी उतल्या बाजूचे बांगडे.
आल्या
काय काय?
जर त्याची कळा लागली का पहिला बाबा रे.
हा.
जर कळा लागली आणि नको माका घरच्या खूपच.
आणि पुरी गेली काय मग हसायला येता.
ये की.
होय मा. हा हा हा.
हो.